हाय गाईज, कशा आहात सगळे? तर अ, सूरज चव्हाणला वोटिंग कुणी कुणी नसल केलं तर सगळ्यांनी जाऊन वोटिंग करा. मी तर केलं. मी सकाळी सहा वाजल्यापासून अ, बघत होते, मला काही जमना झालं तर शेवटी मी भरपूर व्हिडिओ बघितले आणि अ, शेवटी मला जमलं, मी वोटिंग केलं. आणि तसं तर सूरज चव्हाणला आपल्या वोटिंग मिळणारच आहे, ते अ, काय म्हणतात त्याला, ट्रॉफीच त्यालाच मिळणार आहे. पण तरी पण तुम्ही वोटिंग करा कुणी नसेल केलं तर. मला जमत नव्हतं, मी ट्राय केला, प्रयत्न केला, मला झालं बघा, मी केलं. तुम्ही नसेल केलं तर अ, तुम्ही करा, तर नसेल केलं तर करा. आणि झापूक झुपूक झापूक झुपूक करीतच ट्रॉफी येऊ द्या आपल्या म्हणजे अ, महाराष्ट्रात. आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. सपोर्ट तर केलेला आहेच भरपूर सगळ्यांनी, मी पण केलेला आहे. अजून वोटिंग नसेल केलं कुणी तर करा आणि छान असा छान सपोर्ट करा. अजून काय बोलू, मला म्हणजे मला एवढं भारी वाटायला लागलं ना की लई भारी वाटायला लागले. म्हणजे अं, अगदी सूरज चव्हाणची कहाणी ना आमची कहाणी एकच आहे. त्यांनी अं, मंदिरात निवदं खाऊन दिवस काढले, आम्ही पण तसंच काढलेले आहेत. काहीतरी फरक एवढाच आहे की त्याला आई बाप नव्हते, आम्हाला आई बाप अं, बाप नव्हता आम्हाला, पण आई होती. पण अं, तेच अं, काय म्हणतात ना, तीच झालं. तर अं, आणि मेन म्हणजे आम्ही तर असं म्हणजे नाही का, मला भरपूर लोक आतून अजून बी म्हणजे असं ट्रोल करतात बरं का, की भीक मागून खाल्लेले, भीक मागून खाल्लेले आणि काय रुबाब करते, भीक मागून खाल्ले काय रुबाब करते. अहो ठीक आहे, मी ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवणार आहे, पण मला काय ते जमा नाही, अं, तर बनवणार आहे. ठीक आहे, जाऊ द्या. भीक मागून जरी खाल्लं ना तरी देव ते देवाला त्याची कधी ना कधी ती देव त्याचं चांगलं करतो आणि त्याच्या पाठीशी देव असतो. कुणी किती वाईट चितलं ना तर देव त्याच्या मागचा कधीच ना जात नाही, असं असते, बरोबर का? तर चला, असंच असतं गरिबाच्या मागं कुणी जरी नसलं ना, कुणाचा सपोर्ट नसला ना तर जन जनतेचा सपोर्ट असतो. काही लोक असतात अं, वाईट चितणारी आणि देवाचा तर सपोर्ट असतोच. आणि आपण कसं बोलण्यावर माणसाचं मन जिंकतो, बरोबर आहे का? तर जाऊ द्या, जेवढी त्याला वाईट चितत होती ते सुद्धा आता त्याला सपोर्ट करायला लागले. ठीक- ठीक आहे, चला चांगलं आहे, बरं आहे आणि सपोर्ट करा अजूनही. तर चला, माझा तर भरपूर सपोर्ट आहे, मी तर वोटिंग केलं, तुम्ही पण करा. आणि झापूक झुपूक झापूक कर झुपूक करीत ट्रॉफी आपल्या गा महाराष्ट्रात येऊ द्या. चला बाय. लाईक करा व्हिडिओला माझ्या आणि कमेंट करा छान, कोणाला काय वाटते ती.